नमस्कार. आपल्या सगळ्यांचे सहकारी सन्माननीय रमेशरावजी देशमुख यांचे ज्येष्ठ चिरंजीव विश्वजित यांनी आज या ठिकाणी लाईफलाईन हॉस्पिटलच्या माध्यमातून आधुनिक नेत्रसेवेच्या विभागाची सुरुवात आज या ठिकाणी केलेली आहे. त्या निमित्तानं उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर, डॉक्टर देशमुख, त्यांचे सगळे सहकारी, उपस्थित कासेगाव आणि पंढरपूर तालुक्यातून आलेले देशमुख परिवारावरती प्रेम करणारे त्यांचे सगळे हितचिंतक, मित्रमंडळी, नातेवाईक आणि तरुण सहकारी मित्रांनो, आज एका नवीन सेवेची सुरुवात देशमुख कुटुंबियाच्या वतीनं या ठिकाणी झालेली आहे. आपल्या सगळ्यांचे जे सहकारी सन्माननीय जयसिंग नाना, त्यांच्या कुटुंबियामध्ये शेती हा उद्योग परंपरागत आहे, पण या नवीन पुढच्या पिढीनं शेतीची वाट थोडी बाजूला ठेवून वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करण्याचं सुरुवात केली. मी विशेष करून रमेशराव, त्यांच्या सुविद्य पत्नीला धन्यवाद देतो की मुलांवरती एक वेगळा संस्कार त्यांनी केला. विश्वजित आज डॉक्टर आहे, करण डॉक्टर आहे, आहे ना? आणि तिसरा आता IAS होणार आहे, शिकायला गेला. म्हणजे. शेती.